मागासलेपण तपासणी करण्यासाठी तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी राज्य मागासवर्ग आयोगाला टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित करून देण्यात आले. राज्य मागासवर्ग आयोगास तातडीने तीनशे सदुसष्ट कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. आयोगाच्या पुण्यातील कार्यालयात देखील वाढीव जागा पाहिजे होती, ती दिली. आवश्यक ती सगळी साधन सामुग्री, संसाधनं त्याला उपलब्ध करून दिली. नमुना सर्वेक्षण न करता सर्वोच्च म्हणजे सॅम्पल सर्वे न करता सर्वोच्च न्यायालयाने जे काही इम्पिरिकल डेटा गोळा करण्याचं जे काही त्याच्यामध्ये त्रुटीमध्ये आलं होतं ते मोठं शिवधनुष्य उचलायचं होतं आणि त्यामुळे सर्वेक्षण अचूक आणि निष्पक्षपणे वैज्ञानिक प्रोफेशनल पद्धतीने होणं गरजेचं होतं. त्यासाठी Gokhale Institute of Politics and Economics Pune, I I P S यासारख्या नामांकित संस्थांची मदत देखील घेण्यात आली. विजयराव त्यांनी यासाठी स्वतंत्र संगणक प्रणाली विकसित केली, प्रश्नावली तयार करण्यात आली, सर्व महसूल यंत्रणा यासाठी तयार ठेवण्यात आली, सर्व जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमलं गेलं. त्यांच्या वारंवार बैठका घेतल्या, व्ही सी घेतल्या, जवळपास तीन ते साडेतीन लाख प्रगणक नेमण्यात आले. त्यांचं मास्टर ट्रेनिंग झालं. तेवीस जानेवारीपासून युद्ध पातळीवर सर्वेक्षणाचं काम सुरू झालं. हे सर्वेक्षण अचूक करायचं होतं आणि वेळेत पूर्ण करायचं होतं, हे चॅलेंज तर होतं. आणि म्हणून मला सांगायला अतिशय आनंद आणि अभिमान आहे की दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे या कालावधीमध्ये त्यांचं नाही का आवाज आवाज येत नाही? ए कोण बसलंय बाबा तिकडे?
ठीक आहे, ठीक आहे, करूया.
आवाज वाढलेला आहे,
इयरफोन वापरा, इयरफोन, हेडफोन वापरा.
ठीक आहे. मी सगळ्या ज्या काही तांत्रिक अडचणी सुरुवातीच्या तक्रारी त्यामध्ये दूर केल्या. या सभागृहाच्या माध्यमातून राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील सुक्रे साहेब, मागासवर्ग आयोगाचे सर्व सदस्य, गोखले इन्स्टिट्यूट आणि ज्यांनी हा गोवर्धन पर्वत उचलला ते सर्व प्रगणक, महसूल यंत्रणा, अगदी थेट सरपंच, तलाठी यांच्यापर्यंत सर्वांचेच मी मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. हे काम निश्चितच जबाबदारीचं आणि आव्हानात्मक होतं. एखाद्या समाजाला न्याय देण्याचं काम सोळा फेब्रुवारी रोजी माननीय सुनील सुक्रे साहेबांनी हा अहवाल वर्षा येथे आम्हाला सपूर्द सुपूर्द केला. आज सकाळी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत तो मांडण्यात येऊन त्यावर चर्चाही झाली आणि यामध्ये आमचे सहकारी दोन्ही उपमुख्यमंत्री, इतर मंत्री सर्वजण उपस्थित होते आणि हा तिढा सोडवण्यासाठी या सगळ्यांचं सहकार्य मिळालं हे मला या ठिकाणी नम्रपणे सांगितलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटी निदर्शनात आणून दिल्या त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर यामध्ये भर दिलेला आहे. आम्ही अत्यंत वेगाने ताकदीने काम करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत आहोत. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने मराठा समाजाचे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसण्यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करते आणि सुप्रीम कोर्टाच्या एका निकालात नमूद केल्यानुसार विशिष्ट जात किंवा समुदायांच्या इतर मागासवर्गीयांच्या यादीत समावेश करण्यासाठी अपवादात्मक व असाधारण परिस्थिती सिद्ध होणे आवश्यक असते आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि एक्स एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस राज्य मागासवर्ग आयोगाने या सर्वेच्या माध्यमातून ते सिद्ध केलं आहे असं मला वाटतं. मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्यासाठी शासनाने मोठं पाऊल उचललं आहे. आता ते टिकून राहावं म्हणून राज्य सरकार आपली सर्व ताकद पणाला लावणार आहे, आपल्याला विरोधी पक्षाला सोबत घेऊन. आणि म्हणून माझं एकच म्हणणं आहे, आपल्या शांतताप्रिय महाराष्ट्रात कोणत्याही निमित्ताने समाजा समाजात वितुष्ट येता कामा नये, चर्चेतून योग्य तो मार्ग निघाला पाहिजे अशा प्रकारचं मी आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. आणि या राज्यात राज्यातील सर्व समाज बांधव या यांना देखील मी करतो. प्रत्येक समाज घटकाला त्या राज्याच्या प्रगतीत त्याचा योग्य वाटा मिळाला पाहिजे अशी आपल्या सरकारची धारणा आहे. आणि यामध्ये कुणबी दाखल्यांच्या संदर्भात देखील आपण मुद्दा उपस्थित केला. त्यामध्ये जस्टिस शिंदे त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमली, त्याचं काम सुरू आहे. मराठवाड्यातील मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती देखील निश्चित केलेली आहे आणि ते आणखी काही पुरावे आहेत त्याच्यात मी डिटेलमध्ये आता जात नाही, त्याच्यामध्ये ते दिले ना आपण. हां, आणि यामध्ये आपल्याला हो हो सगळे वेबसाईटला टाकलेत नावं आणि त्यामध्ये अधिसूचना आपण जी काढली होती त्या अधिसूचनेमध्ये अधिसूचना देखील संपूर्णपणे मराठा समाजाच्या नेत्यांनी पूर्ण वाचली होती आणि त्या अधिसूचनेमध्ये आता अधिसूचना काढल्यानंतर सोळा तारखेपर्यंत त्याला सूचना हरकती होत्या आणि नाना सहा लाख हरकती आलेल्या आहेत. तर आता सहा लाख हरकतीची छाननी सुरू आहे आणि छाननी सुरू असल्यामुळे त्याची योग्य ती प्रक्रिया पूर्ण करून, कंप्लीट प्रोसेस पूर्ण करून त्यावर सरकार योग्य तो निर्णय घेईल. हे आपल्याला जी शंका होती त्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी सांगतो. त्या डिटेल मी आज जात नाही कारण ते मग सगळे ते सांगितलं ना, जी सगळे सोयऱ्यांचे जे सहा लाख हरकती आलेल्या आहेत त्या नोटिफिकेशनवर, त्या अधिसूचनेवर, जी अधिसूचना काढली आपण त्याच्यावर सहा लाख हरकती आल्या, त्याची छाननी सुरू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता कलम आणि यामध्ये देखील सहा लाखाहून हरकती व सूचना प्राप्त झाल्या आहेत आणि त्यामुळे त्यासाठी देखील आपण कर्मचारी आणि सर्व अधिकाऱ्यांना जबाबदारी दिलेली आहे. त्या हरकती सूचनांच्या नोंदी घेऊन वर्गीकरण व छाननी केली जाईल आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही केली जाईल. यामध्ये मी आपल्याला जास्ती काय सांगू इच्छित नाही की पहिल्यांदाच या रा ज्या जुन्या कुणबी नोंदी होत्या, त्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या जुन्या कुणबी नोंदी होत्या, त्यांना दाखले देखील प्रमाणपत्र जे आहेत ते देखील देण्याचं काम आपल्या सरकारने सुरू केलं. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की ओबीसी समाजावर अन्याय न करता, त्यांच्या समाजाला धक्का, आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी हे आरक्षण देण्याचा निर्णय आपल्या लोक सरकारने घेतलेला आहे. आणि आणि मी डिटेलमध्ये आता त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. जो कायदा दो जो कायदाच आहे दोन हजारचा कायदा, त्याचे दोन हजार बाराला रूल्स झाले, नोटिफिकेशन पण आपण काढले, त्याच्या आधारावर केलं. या कायद्यामध्ये, या याच्यामध्ये नियमामध्ये सुटसुटीतपणा, स्पष्टता आणण्यासाठी आपण ते केलंय. तुम्ही ते पूर्ण तुम्हाला ते कळेल, त्याच्यावर पूर्ण छाननी केली जाईल. मी जरांगे मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना देखील विनंती करतो की हे मराठा आरक्षण देण्याचा निर्णय देण्याचे शपथ आम्ही घेतल्यानंतर तीन महिन्यामध्ये हे मराठा आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे मी जे जे आज ज्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे तो बिलकुल दूर करा. हे आरक्षण टिकवणं टिकण्यासाठी ज्या ज्या बाबींवर सर्वेक्षण व्हायला पाहिजे त्या डिटेलमध्ये मी जात नाही. अल्पदुर भूधारक, लँडलेस, त्याचं घ कच्चं घर, आत्महत्या केलेल्या आहेत, ऊसतोड कर्मचारी आहे, मोलमजुरी करणारी आपली भगिनी आहे, डबेवाले आहेत, किती सगळ्या माथाडी आहेत, सगळे त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळे हा डिटेल सर्वे आहे, हा सर्व सॅम्पल सर्वे नाही, हा एक्सटेन्सिव्ह सर्वे आहे. हा पूर्णपणे डीपमध्ये जाऊन सर्वे केलेला आहे. आणि त्यामुळे दोन कोटीच्या वरती त्याचा आकडा आहे माझ्याकडे, अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन चार लाख लोकांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे हे मराठा आरक्षण टिकणारच. आणि जसं मी म्हटलं की आणि आम्ही न्यायालयाला पटवून देऊ की हा मराठा समाज, काही मराठा समाजामध्ये काही लोक पुढारलेले आहेत, एवढे पुढारलेले आहेत आणि एवढे मागासलेले आहेत, आणि म्हणून त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि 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 जसं आणि तुम्ही पण येऊ शकता इकडे. आणि म्हणून आणि म्हणून यामध्ये विश्वास ठेवा, जे आरक्षणासाठी जे काय आणखी आंदोलन सुरू आहेत त्यांनी देखील विश्वास ठेवावा. सरकार कुठलाही दुजाभाव करणार नाही आणि सरकार कायद्याच्या चौकटीमध्ये बसून पूर्णपणे हे आरक्षण देत आहे. आणि जे मगाशी म्हटलं की जे नोटिफिकेशन आपण काढलेलं आहे, या नोटी पुन्हा एकदा मी सांगतो नाना विजय भाऊ, नोटिफिकेशनवर सहा लाख हरकती आलेल्या आहेत. घाई गडबडीमध्ये कुठलंही नोटिफिकेशन फायनल करणं हे जनतेच्या हिताचं नाही. ती फसवणूक आम्ही कोणाची करणार नाही. त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून, छाननी करून त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना देखील मला विनंती करायची आहे, जसं सरकार बोलतं तसा निर्णय घेतं, हे मराठा आरक्षणाच्या वरून आजच्या निर्णयावरून त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि संयम राखला पाहिजे. कारण आणि शेवटी समाज आणि सरकार असं काय वेगळं आम्ही मानत नाही. आणि म्हणून यामध्ये जे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते, जे किरकोळ म्हणजे लोकशाहीमध्ये आपण आंदोलन करतो त्याप्रमाणे आंदोलन ज्यांनी केलं त्यांचे पण आम्ही गुन्हे मागं घेतले. ज्यांनी मालमत्तेचं नुकसान केलंय, ज्यांनी कोणाला इजा केलेली आहे, हे तात्काळ आपल्याला त्याचं वर्गीकरण आपण केलेलं आहे. आणि म्हणून जे जे आम्ही बोलतोय ते ते सरकारने केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे, संयम बाळगण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जे आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जसा निर्णय आपल्या सरकारने घेतला तसा निर्णय इतर जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत देखील सकारात्मक पद्धतीने घेईल, कुठल्याही समाजावर अन्याय न करता. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की या आपल्या सभागृहाला देखील विनंती करतो, की एकमताने आजचं हे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याला एकमताने आपण मान्यता देऊया आणि एकमताने हे विधेयक मंजूर करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. घेतलेला निर्णय एक घेतलेला निर्णय अतिशय धाडसी निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा टिकणारा निर्णय आहे. ही जबाबदारी आम्ही सरकारची आहे. धन्यवाद.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते वीस हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते खंड ते वीस, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन हजार चारचे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. बरं ठीक आहे. भुजबळ साहेब दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, आपण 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 बहुमत म्हटलंय पण त्यांचंही याला पाठिंबा आहे, त्यामुळे सभागृहाने एकमताने केलं.
देतो देतो बसा,
विरोधी पक्षनेते आपण आपलं काय मत आहे सांग, एकमताने केलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव या ठिकाणी आणलेला किंवा सांगितलं आहे, खरं तर हा यामध्ये कुणाचाही विरोध असण्याचं कारण नाही.
देतो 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 बसा.
मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही पूर्वीपासून आमची भूमिका होती, आमच्या सर्वांची भूमिका होती. त्यामध्ये कुणाचाही काही विरोध नव्हता. त्यामुळे बहुमत म्हणू नका, याला एकमत म्हणा, आमची त्याला तयारी आहे. काय नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिट मध्ये बोलू द्या ना, आता झालं ना, त्याला बोलू द्या ना आता.
ठीक आहे. तुम्हाला तुम्हाला विचारलेलं बहुमत आहे की एकमत आहे? तुम्ही एकमत सांगितलं, आता मला घोषणा करू दे ना एकमताची.
मग नाही.
होयचे होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, त्यामुळे हे विधेयक एकमताने संमत झाले आहे असं मी घोषित करतो. चला पुढे. नाही झालं ना, आता पुढे जाऊ. ठीक आहे. आपण आता आपण आता आपण बसून घ्या, बसून घ्या भुजबळ साहेब, बसून घ्या. भुजबळ साहेब, भुजबळ साहेब तुम्हाला बोलायचं आहे ना, बसून घ्या, त्यानंतर बोला. मला बोलू दे, मग आपण बसा. बोला बोला बोला, बसा बसा. बघा, सहसा आपण शोक प्रस्ताव बैठकीच्या शेवटी घेतो, परंतु हे विधेयक आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांना वरच्या सभागृहातही मांडायचं आहे आणि शोक प्रस्तावाच्या वेळी त्यांनी उपस्थित राहणं पण अपेक्षित आहे. त्यामुळे मी पहिली शोक प्रस्ताव घेणार आणि त्यानंतर उर्वरित कामकाज आपण घेऊ.
शोक प्रस्ताव.
बसा, सगळ्यांनी बसा, नाही तर बाहेर जा, एक काहीतरी करा. अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
ते अध्यक्ष महोदय, आज जो मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा ठराव मंजूर झाला त्याबद्दल मला विरोध त्या, त्याबद्दल मला त्याबद्दल मला विरोध करायचा नाही की म्हणून आम्ही सांगतो ना वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या.
आपण आता बिलावरती बोलू शकत नाही. आपल्या काय आपल्याला काय मुद्दा मांडायचा आहे का?
पण आज अध्यक्ष महोदय, ज्या जरांगेचा उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला, अहो ते सतत धमक्या देतात, याला टपकावील त्याला टपकावील, मला मला स्वतःला धमकी. अध्यक्ष महोदय काय आहे अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय एवढंच नाही तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तर नेहमीच देतात, अहो आईवरून शिव्या, तिथे बसलेले जे आहेत महसूल आयुक्त, एस पी, कलेक्टर, त्यांना तर म्हणतात तुम्ही भाडखाऊ आहात, आणखी त्यांनाही आईवरून शिव्या. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी जी काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार आहात की नाही? अध्यक्ष महोदय, काही कारण नव्हतं खरं म्हणजे. सत्तावीस तारखेलाच त्यांना सांगितलं होतं, त्यांनी सगळे गुलाल उधळला, फटाके वाजवले, परत दहा तारखेला उपोषणाला बसले आणि अनेक शहरामध्ये जे आहेत बस गाड्या फोडल्या आणि एक भीतीचं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत, मला बोलायला देणार का तुम्ही? नंतर बोला ना आता.
ठीक आहे, बसा. भुजबळ साहेब,
अध्यक्ष महोदय, एक भीतीचं वातावरण राज्यामध्ये भीतीचं वातावरण राज्यामध्ये ते निर्माण करतात. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे, हे थांबायला पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे हे सगळं झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे? अरे अरे
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब तुम्ही माझ्याकडे बघून बोला ना, काय ते.
अध्यक्ष महोदय, माझा आवाज तर मोठा करा मग.
बसा बसा.
अध्यक्ष, आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू, यांच्यावर काय बोललं की आम्हाला ते धमकी देणार. अध्यक्ष महोदय, आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको, आम्हाला ओबीसीतच आरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, त्यांची दादागिरी आणि जी काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज बारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणारे नाही.
ठीक आहे भुजबळ साहेब, आपण एक मिनिट बसा, एक मिनिट बसा.
म्हणून मला बोलायला देत नाही.
भुजबळ साहेब, आपण आपल्या सुरक्षेसंदर्भात चिंता व्यक्त केली, त्याची मी नोंद घेतलेली आहे. जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची आपण व्यक्त करणं रास्त आहे. सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे. शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार. ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या. हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ते बारसकर महाराज ते सुद्धा तेच सांगतात. ते त्यांनी एक काल जे क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक बबनराव वाळेकर म्हणून,
ठीक आहे भुजबळ साहेब, मांडलं तुम्ही, मांडलं तुम्ही, आता किती अजून मांडले?
मला बोलू दे ना अध्यक्ष महोदय, काय नाही नाही
आता तीस सेकंदात संपवा, तीस सेकंदात संपवा,
तीस मिनिटात तीस मिनिटात संपवतो, तीस मिनिटामध्ये संप
लवकर संपवा, आता संपत आलं.
हा. तर अध्यक्ष महोदय जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हा हे जे आहे यांचं मारुतीचं शेपूट वाढतच जाणार, हे शिवीगाळ करतात. ते बारसकर महाराज त्यांना समजायला गेले, तुकाराम महाराजांच्या डोंगरावर जे ते त्यांचे वंशज ते म्हणतात की मी
ठीक आहे, ठीक आहे, बसा. ठीक आहे भुजबळ साहेब, झालं बस. तीस सेकंद दिले संपले, आता बसा. सभागृहावरील कामकाज आता संपले आहे.